महाराष्ट्रात प्रतिबंधक व जीवरक्षक उपाययोजना कायद्याअंतर्गत ज्वालाग्रही द्रव्य पदार्थ आणि फटाका विक्री करणाऱ्या स्टॉलधारकांना नाशिक महानगरपालिका, नाशिक अग्निशामन व आणीबाणी सेवा अग्निप्रबंधक विभाग अंतर्गत अग्निशामक उपकरण बसवणे बंधनकारक असून त्यासाठी महाराष्ट्र फायर डिपार्टमेंट कंपनी आणि ISI मान्यता प्राप्त 2649 kg पर्यंतचे फायर सेफ्टीचे अग्निशामक सिलेंडर हे उपयुक्त असून यासाठी महाराष्ट्र फायर डिपार्टमेंट कंपनी आणि महाराष्ट्र सर्व्हिसेसचे संचालक चेतन पंडित शेजवळ यांच्या प्रयत्नातून नाशिकमधील सर्व फटाके स्टॉलधारकांना अग्निशामन उपकरणे उपलब्ध करून दिले असून गंगापूर रोडवरील डोंगरे मैदान येथे जयशंकर फटाका महोत्सव या ठिकाणी लावण्यात आलेल्या फटाके विक्रीच्या स्टॉलधारकांनी हे उपकरण बसवून आपला फटाका स्टॉल सुरक्षित राहण्यासाठी आणि मोठी जीवितहानी टाळण्यासाठी फायदेशीर उपकरण असून बसविण्यात आले, अशी प्रतिक्रिया स्टॉलधारक आणि महाराष्ट्र सर्व्हिसेसचे संचालक चेतन शेजवळ यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. किंवा अधिक माहितीसाठी 8407902821 किंवा 7685858562 या क्रमांकावर संपर्क साधू शकतात. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
नमस्कार, हॅपी दीपावली. मी Chetan Shejwal, Maharashtra fire department company संचालक. तर प्रथमतः सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. मी गेली 2 ते 3 वर्षापासून महाराष्ट्र फायर डिपार्टमेंट कंपनी या अंतर्गत अग्निशामक उपकरण सेवा पुरवण्याचं काम करत आहे. तर आपण बघतच आहे का फटाक्याचे दुकान हे मोठ्या प्रमाणावर नाशिक सिटीमध्ये झाले असल्यामुळे तर कुठे काही दुर्घटना वगैरे न व्हावा त्याच्या सेफ्टीसाठी आपण त्यांना फायर उपकरण प्रत्येक दुकानात जाऊन त्यांना पर्सनली इन्फॉर्मेशन देतो आहे की फायर उपकरणचा वापर कसा केला जातो, काय केले जातो. त्याच्यामुळे आमचं जे काम चालू आहे, जवळपास 350 ते 400 दुकानांना फायर उपकरण आतापर्यंत तर देण्यात आलेले आहे. तर आपण पण आपल्या ग्राहकांच्या सुरक्षेसाठी आणि दुकानाच्या सुरक्षेसाठी आणि आपल्या सिटीच्या सुरक्षेसाठी आपण पण का कुठे घटना वगैरे आगीची न व्हावं. जर छोटी मोठी जर घटना असली, ज्यावेळेस आपल्याकडे हे फायर उपकरण असलं तर आग विझवू शकतो का, जेणेकरून आपल्याला अग्निशमनची गाडी वगैरे बोलावं लागणार नाही किंवा ती आग जी आहे ती आटोक्यात लवकर येऊ शकते. ह्या फायर एक्सटिंग्विशर म्हणजे प्रथमोपचार म्हणून याचा उपयोग केला जातो. कारण बोलतात हा नाशिक महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासन यांच्या अधिनियमानुसार, कायद्यानुसार प्रत्येक दुकानाला फायर उपकरण हे बसवणं हे महत्त्वाचंच आहे. तर आपण पण ते आपल्या सुरक्षेसाठी, ग्राहकांच्या सुरक्षेसाठी फायर उपकरण बसवून घ्या. आणि त्याची एकदम सोपी पद्धत आहे फायर उपकरण. आता हा जो उपकरण आहे हा तुमचा इलेक्ट्रिकलची आग असो, गॅसची आग असो, इंधनची आग असो, पेट्रोलची आग असो, कोणत्याही प्रकारची आग असो, तरी ह्या फायर एक्सटिंग्विशरनी आग ही आटोक्यात आणली जाते.
त्याची सोपी मेथड आहे. ही जी पिवळ्या कलरची क्लिप दिसते आपल्याला, ही बोटाने ओढल्याच्या नंतर ती तुटून जाते. ही पण पिन बाहेर येते. ही जी येलो कलरची पिन आहे ही पण बाहेर येते. आणि जिथं पण काही दुर्घटना वगैरे घडली जाते तिथं 2 फुटाच्या अंतरावर स्वॅप करायचं का जेणेकरून ती आग जी आहे ती आटोक्यात आणू शकते. तर सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र फायर डिपार्टमेंट कंपनी अंतर्गत आणि आमचे अग्निशमन विभाग, नाशिक महानगरपालिका, महाराष्ट्र शासन, राज्य शासन यांच्या सर्वांतर्फे तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. उपकरण आहे हे तुम्हाला हवे असल्यास तुमच्या आस्थापना कंपनीमध्ये, दुकानामध्ये, त्यानंतर छोटे मोठे काही प्रोग्राम्स असतात, कार्यक्रम असतात, केटर शॉप वगैरे सगळ्या ठिकाणी आपण हे फायर उपकरण एक समाजाच्या हितासाठी आपण देण्याचं काम करतो. जर तुम्हाला याची गरज पडली तर माझं नाव आहे माझं नाव चेतन शेजवळ. मोबाईल नंबर 76 3 85 62, 76 85 85 85 62 या नंबरला तुम्ही संपर्क करा. आम्ही तुम्हाला सेवा पुरवू. आणि माझ्याकडे सेफ्टी किट, सगळ्या प्रकारचे सेफ्टी किट अवेलेबल आहे. जे जे तुम्हाला सेफ्टीबद्दल काही कोणत्या गोष्टीचे उपकरण लागले किंवा सेफ्टी शूज लागले, ग्लोव्ज लागले, असे सेफ्टी वगैरे सगळ्या गोष्टी माझ्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्ही संपर्क पण करू शकतात मला. Thank you. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मीकांत दीपक तांबोळी. जयशंकर फटाकडा महोत्सव, डोंगरी वसतिगृह येथे नियमाप्रमाणे आपले गाळे लागलेले आहे. काही शासकीय मान्य असलेले फटाकडे, शासकीय व मान्य असलेले उपकरणं, शासकीय मान्य असलेली अग्निशामक गाडी उभी आहे. सगळे व्यवस्था शासकीयप्रमाणेच उभे आहे आणि कायद्याचं पालन करून आम्ही हे सगळे कायद्याच्या हिशोबाने चालू आहे. अनंत शेजवळ साहेबांनी मार्गदर्शनाखाली हे उपकरणं आम्ही इथं लावलेले आहे. हाताळणं एकदम अति सोपं आणि सजवळ आहे. छोट्या मोठ्या दुर्घटनेपासून हे आपल्याला वाचू शकतात. तर सगळ्यांनी ह्याचाही वापर करावा आणि नियमाचा कडक वापर करावा. जय शंकर. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आणि फटाकडा खरेदीसाठी नक्की नक्की भेट द्यावी. जय शंकर.
नमस्कार, माझं नाव वरद श्याम पवार. आमचं इकडे जयशंकर फटाका महोत्सव इथे 25 वर्षापासून स्टॉल लागतो, रामश्याम फटाका. तर हे चेतन शेजवाळ यांनी आम्हाला सीज फायरबद्दल खूप इन्फॉर्मेशन दिली. हे कुठे काही अपघात झाला त्याच्याबद्दल कसं यूज करायचं सगळं सांगितलं आहे त्यांनी आम्हाला. तर हे महाराष्ट्र फायर डिपार्टमेंटमधले आहेत, तर त्यांनी सगळं सांगून दिलं आहे आम्हाला. तर हे सगळ्यांनी यूज करावं, कारण काही अपघात झाला त्याच्याबद्दल तर सगळ्यांनी हे ठेवावं त्यांच्या स्टॉल्स वगैरेवर, काही घडल्या नकोसाठी. धन्यवाद.
नमस्कार, मी नरेंद्र सुधाकर पाटील. माझा डोंगरे ग्राउंडवरती 1 नंबर 2 नंबर स्टॉल आहे आणि या ठिकाणी सर्व फटाके जे आहेत हे एकदम वाजवी दरामध्ये उपलब्ध आहेत. सर्व प्रकारचे फॅन्सी सेफ फटाके वगैरे लहान मुलांपासून तर मोठ्या मुलांपर्यंत, मोठ्या माणसांपर्यंत सर्वांसाठी सेफ फटाके, हरित फटाके जे आहेत ते उपलब्ध आहेत.
चेतन शेजवळ सरांनी आम्हाला अग्निशामक दलाचे जे सीज फायरचे सिलेंडर दिले त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार आहेत. त्यांनी आम्हाला अग्निशामक दल प्रतिबंधक त्यांच्या सगळ्या उपाययोजनांची माहिती दिली. त्यांचे मनापासून धन्यवाद. नमस्कार. सर्व नाशिककरांना जयशंकर फटाका महोत्सवातर्फे दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, आम्ही फटाके जयशंकर स्टॉलवाल्यांकडनं बोलत आहोत. आमचं रामश्याम नावाने फटाक्याचं स्टॉल 1988 सालापासून आहे. तर यांनी जे शेजवळ साहेबांनी जे आम्हाला सीज फायर दिलं, हे महाराष्ट्र फटाके फायर डिपार्टमेंटकडनं आलेले, यांनी आम्हाला जे सीज फायर दिलं ते आम्हाला चांगलं वाटलं. त्यांनी कसं वापर करायचा ते पण आम्हाला लक्षात आलं आणि जेणेकरून काही आमच्याकडनं काही दुर्घटना झाली किंवा काही आगबीग लागली तर त्याचा आम्हाला चांगला वापर होईल आणि जेणेकरून लोकांवर त्याचा चांगला वापर होईल. तर माझं मत आहे, तुम्ही पण हे वापरून बघा, छान आहे. यांनी दिलेली माहिती पण छान पद्धतीने कसं वापरायचं काय वगैरे आम्हाला छान डेमो दिलेला आहे. तरी पण तुम्ही सर्वांनी वापरा. ही दिवाळीची हार्दिक शुभेच्छा सर्वांना, दीपावली शुभेच्छा.